येळकोट येळकोट, जय मल्हार. श्री खंडेराय महाराज की जय. श्री खंडेराय महाराज की जय. श्री खंडेराय महाराज की जय. भारत माता की जय.
अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः.
स्वाहा.
सनतकुमार उवाच.
स्वाहा.
अशी कथा सांगतो ऐका समस्त ऋषीवर सेनापती पडला वृत्तांत मणिमल्लासुरांनी.
स्वाहा.
तेवेळी मणिमल्ल दोघे जण महाक्रोधे तापले परिपूर्ण रणतुरे वाजवित रणभूमीसी निघते झाले.
स्वाहा.
मणी दैत्य उवाच.
स्वाहा.
सांगत होतो तुझे मल्लासुरासी युद्ध करिता मार्तंड भैरवासी रे पाय माझे युद्धासी जेन देखील कधी.
स्वाहा.
अरे कसं स्वामी म्हणती इंद्रादिके ते पूजिती रवी जिंकील मी शिवासी करून युद्ध संग्रामाशी.
स्वाहा.
मी जिंकील त्या भैरवासी प्रसन्न करेल तुम्हासी जे पाळणे निश्चयाची असे जाण दैत्य राजा.
स्वाहा.
मनी दैत्यासे बोलिला सिंहनाद गर्जनीला त्रिभुवन आंदोलनाला आला त्या अति गर्जनेने.
स्वाहा.
ब्रह्मांड गर्जत त्याने समुद्र उद्बळीत सुची सारी बैठकीत झाली ते वेळी.
स्वाहा.
कपाळी सिंदूर चर्चेला दैत्य उंच वाढला रत्नमुकुट घेता झाला मेघमंडळावरी.
स्वाहा.
वीस भुजा असे शंभर वांगी चंदन चर्चित विटे सारखी कुंडली चौकट म्हणे दैत्य महावीर.
स्वाहा.
पर्वता सारिका दिसत चरण चाली असे चालत पृथ्वी सारी कंपायमान होता येता सारा अनुभूमी.
स्वाहा.
येता भावानी मणी सुराशी मार्तंड भैरव गणाशी दुर्वाने तुम्ही युद्धासी मी पाहिन दैत्य बलवान.
स्वाहा.
संग्रामाची इच्छा करुणा मार्तंड भैरवानी चालिला आपण सिंहनादे करी गजरा आंबेडे त्रिभुवन.
स्वाहा.
मनी दैत्य उवाच.
स्वाहा.
महादेव म्हणती तुझी आज कोठे लढलासी भिक्षा सोडून आलासी सकल वनासहित.
स्वाहा.
ऐसा बोल ऐकिला भैरव कोपे आवेशला गदा घेऊन धाविला त्या अतिकृत दैत्यावरी.
स्वाहा.
दैत्याच्या मस्तकी फेकिली बालशिष्टांची निर्मिली उंच गणाती महाबळी दैत्याने खडकाने निवारिली.
स्वाहा.
मनी दैत्य उवाच.
स्वाहा.
तुझ्या मनात भरवसा आम्हासी परी तू सुल दिसतोसी कैसे युद्ध करीशी आम्ही असो महाबली.
स्वाहा.
दैत्याचे कुठे देखोनी शुभ प्रज्वलन अंतकरणी सोडी रसाचा प्रभाव पाणी त्या मनोन्मत्त दैत्यावरी.
स्वाहा.
देखील दैत्य खडगे छेदिले जैसे योगेश्वरी जिंकिले जिता सहित विषयाची.
स्वाहा.
दैत्य काय केले अकराशती खुरपी सल्ला गेले मार्तंड भैरवाने भस्म केले द्वारा उद्धार करूया.
स्वाहा.
देवाने मान दत्तगीते सोडले ते दयाच्या मुकुटी आधारे रत्न विभुगले ते जसे नक्षत्र पडती भूमीवरी.
स्वाहा.
सरळ चंद्रचूडे तरी घेतले म्हणे त्यावरी रावले शिर तयाचे तोडिले त्या दैत्य सुरा मणिकासुराचे.
स्वाहा.
मायावी दैत्य काय केले शरभ सावताचे रूप धरिले शंकराशी चावू लागले त्यावेळी रणभूमीसी.
स्वाहा.
शंभूने करतरी शस्त्र घेऊन दैत्य कापिला क्रोधे करुणी दैत्य गिरी करतरी मुख परसुरुनी जन गुटिका जैसी.
स्वाहा.
मार्तंड भैरवे खोपला वर्ष जोई गदा मारिला पृथ्वीवरी दैत्य पाडिला तो महादैत्य सुर.
स्वाहा.
दैत्य तुरंगावरी आरूढ झाला गडपंथा पडू लागला शस्त्रे जरी मारिला तरी तरी करीत असे.
स्वाहा.
यावरी गिरिजापती आवेशाला आग्नेयास्त्र टाकीता झाला. मनी दैत्य जिव्हाग्नी पडला, उदकी पडला अश्वासहित.
स्वाहा.
मनी पडला जेथे अश्वासहित, तेथे तुरंग तीर्थ झाले त्वरित. बहुता पुण्य असेल या भूमंडळाचा माझाली.
स्वाहा.
दैत्य महादेवा ते लक्षित तिखट बाणे संधान करीत ब्रह्मांड सर्व व्यापित ते शरीराने करून या.
स्वाहा.
असंख्यात शरपात्रे शंभूच्या अंगी भेदिले, कपाली मुखनी लागले महादेवाच्या महामुकुटावरी.
स्वाहा.
बाणे शिवात सत्तले श्री भूषणे सर्प भेदले. मग म्हणती झाले रुंड माळे ते शिवशंकराच्या.
स्वाहा.
यानंतर शंभू आवेशाला मणीला त्रिशूळ मारिला, अग्निस्वरूपी झाला आघात औषधी दैत्याचा.
स्वाहा.
दैत्य विवळ झाला, भूमीवरी पडला, डोळे फिरवू लागला मणी दैत्यासुर.
स्वाहा.
देवाने चरण उचलिला दैत्यांच्या मस्तकी धरिला, तयाने हस्ते धरिला, वैरावी सर्वनी देव संतोषला.
स्वाहा.
मल्लिकासुर उवाच.
स्वाहा.
धनी मृत्यू देखलासी न सोडी तुझ्या चरणाशी, साक्षात जगदीश्वराशी नमन माझे तुझसी.
स्वाहा.
तू भूताचा स्वामी, सकल जनांचा अंतर्यामी, नागेंद्र भूषणा सर्व स्वामी, तुझ नमन माझे.
स्वाहा.
नमन नीलकंठ रुद्र दानवाच्या अति महारुद्र शंभू शंभू शांता देवेंद्र, तुझ नमन माझे.
स्वाहा.
नमन रत्न मुकुट धराशी, नमन गंगा प्रियाशी, नमन रजनी रूपाशी, तुझ नमन माझे.
स्वाहा.
नमन त्रिशूळ त्रिगुणात्मका परमहंसा स्वस्तिकारका खडक पात्र कैवल्यदायका, नमन तुझ माझे.
स्वाहा.
नमन भक्तजन आनंद यासी विश्वनायक शेखराशी नमन डमरुहस्ता सदाशिवाशी नमन तुझ नमन माझे.
स्वाहा.
दैत्यांची स्तुती ऐकून प्रसन्न झाला शूलपाणी, बोलता झाला कृपावचनी त्या मल्लिका असुर दैत्यासी.
स्वाहा.
शिव उवाच.